नमस्कार, मी GaneshBhandare गुरुजी. आज आम्ही पर्यटनाच्या निमित्ताने बदामी या ठिकाणी आलेलो आहे, कर्नाटक राज्यातील. अतिशय अद्भुत असं ठिकाण आहे हे. त्या काळातल्या ज्या लेण्या आहेत, लेण्यांचं जे काम आहे किंवा जे आपल्याला जे सौंदर्य लेण्यांमध्ये पाहायचं असतं आणि लेण्या म्हणजे काय असतात, ते कशा असतात आणि त्या कशा पद्धतीने संरक्षित केलेल्या असतात, हे पाहण्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. बदामीच्या ज्या लेण्या आहेत त्याच्यामध्ये ही जी पाठीमाग आहे ती 3 नंबरची लेणी आहे आणि ही सगळ्यात मोठी या ठिकाणी असलेली लेणी आहे. आणि या लेण्या पाहत असताना आपण त्या लेण्यांचा जो संदर्भ आहे तो अभ्यासणं गरजेचं आहे. या लेण्यांमध्ये अनेक तुम्हाला शिल्प दिसून येतील. ह्या लेण्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेले लेणे आहेत आणि अखंड दगडामध्ये आतमध्ये ज्या गुफा दिसून येतात त्याच्यामध्ये पूर्ण मूर्तिकला आहेत, मूर्त्या रेखाटलेल्या आहेत आणि तत्कालिक परिस्थितीच्या किंवा पौराण काळाच्या उल्लेख असलेल्या किंवा चित्रण असलेल्या ह्या लेण्या आहेत. अतिशय सुंदर नक्षीकाम आहे, बारीक नक्षीकाम आहे आणि मूर्तींची जी सुबकता आहे, मूर्त्या म्हणता येणार नाहीत कारण त्या अखंड दगडावर कोरलेल्या आहेत आणि ते जे शिल्प आहे ते खूप असं बघण्यालायक आहे. आणि या ठिकाणी जर आपण ग्रुपनं आलो, म्हणजे 8-10 जणांचा जर ग्रुप केला तर ह्या लेण्या पाहणं अधिक संयुक्त ठरतं, कारण ग्रुपमध्ये या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं गाईड मिळतो. 1000 रुपये फी घेतो, पण तुम्ही अवश्य गाईड घेतला पाहिजे आणि ह्या गाईड तर तुम्हाला याचा सर्व संदर्भ उकल करून देतो. त्याचं जे बारकावे टिपायचे असतात किंवा जो पाहायचा असतो तो बारकावा म्हणजे तो गाईड सांगत असतो, नाहीतर इथं आपण आल्यानंतर थोडं फोटो सेशन करूनच जाऊ शकतो. परंतु लेण्या पाहत असताना हा संदर्भ महत्त्वाचा आहे. आणि लेण्यांची जी तुम्हाला जर वैयक्तिक माहिती घ्यायची असेल तर या लेण्यांमध्ये या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, छोटे छोटे 3 आहेत, कन्नडमध्ये आहे, मराठी, हिंदीमध्ये आहे आणि इंग्रजीमध्ये आहेत. या लेण्यांची जी थोडक्यात माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त, अद्भुत, अकल्पित अशा ह्या लेण्या आहेत. आणि लेण्या ह्या जो ठेवा आहे, लेण्यांचा जो ठेवा आहे आपल्या देशाला लाभलेला, तो खूप मोलाचा आहे. कर्नाटक राज्यातील बदामी या ठिकाणी ह्या लेण्या स्थित आहेत. 4 लेण्या आहेत, म्हणजे 4 प्रकारच्या गुफा या ठिकाणी बदामीच्या ठिकाणी आहेत आणि चारही ठिकाणी बुद्धांच्या मूर्त्या आहेत, जैनांच्या आहेत आणि वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अनेक संदर्भ आहेत, ते आपण पाहायला अवश्य पाहणं गरजेचं आहे. तर आपण ह्या लेण्यांचा अवश्य पाहून भेट देऊन माहिती घेतली तर निश्चितपणे आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. धन्यवाद.